सनशाईन सोलर सिस्टीम Kankavli. आकर्षक ऑफर्स, पी एम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine solar system, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा.
नमस्कार. प्रथमतः मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे, त्याचप्रमाणे सन्माननीय राणेसाहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय नितेश राणे, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी धन्यवाद मानेन. आणि एवढंच सांगेन की माझ्या घरातली पाचवी टर्म आहे आणि आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळी जिल्ह्यातनं एक नंबरचं लीड मिळवण्यामध्ये मी प्रत्येक वेळी यशस्वी झालेलो आहे. आताही सर्वाधिक मताधिक्य या ठिकाणी मिळवण्यामध्ये कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या आशीर्वादाने मी यशस्वी झालो आहे. हे सर्व श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना जात आहे. मुळात मी तीनशे पासष्ट दिवस लोकांसाठी काम करतो. मी कधी नेता म्हणून काम केलं नाही किंवा पदाधिकारी म्हणून काम केलं नाही. मी आजही तुम्हाला कधी ग्राउंडवरच काम करताना दिसतो. त्यामुळे ग्राउंडवर काम केल्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याचं जे ऋणानुबंध होते ते फार वेगळे माझे ऋणानुबंध आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याच्या घराघरातले माझे संबंध आहेत. आणि लोकांनी ज्यावेळी मी किंवा माझी पत्नी, माझी पत्नीने पण ह्या इलेक्शनमध्ये सर्वात जास्त काम केलेलं आहे. माझी पत्नी किंवा मी ज्यावेळी निवडणूक लढवतो त्यावेळी लोक आम्हाला भरभरून मतं देतात. तुम्ही अनेक वेळा, मी यावेळी कलमठमध्ये पण पूर्वी निवडणूक लढवली होती. कलमठमध्ये निवडणूक पण मी हरणार अशी लोकांमध्ये चर्चा होती, पण तिथे पण सर्वाधिक मताधिक्य मी या ठिकाणी मिळवलेलं आहे. बघा, आता गेली चार पावणे चार वर्ष जिल्हा परिषद नाही आहे, पण पावणे चार वर्षात दोडामार्गपासून तर वैभववाडीच्या प्रत्येक कार्यकर्ता कधी मी जिल्हा परिषदमध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी माझ्याकडे काम घेऊन येतो, त्याचं काम करण्यासाठी मी प्रामाणिकपणे पावणे चार वर्ष जिल्हा परिषद अस्तित्वात नसतेवेळी पण काम केलं आणि गेली नऊ वर्ष मी कुठच्याही पदावर नव्हतो. आणि मला आनंद आहे की नऊ वर्षामध्ये पण जिल्हा परिषदमध्ये काही लोक मला मी जिल्हा परिषद सदस्य असल्यासारखंच लोकांना वाटत होतं, म्हणजे मी काहीतरी चांगलं काम करतोय म्हणून लोक माझ्याकडे येतात. आणि मला खात्री आहे की प्रशासनावर जास्त काय मोठा अभ्यास नसेल, पण प्रशासनाला चांगलं काम करण्यासाठी भाग पाडणारा मी कार्यकर्ता आहे. जिल्ह्याच्या मुळात आता पा एक आनंदाची गोष्ट एवढीच आहे की कधी सत्तेत काम करायला संधी मिळाली नाही. आता नितेश राणेंसारखे पालकमंत्री या जिल्ह्याचे आहेत आणि ते, ते पालकमंत्री असतेवेळी जर काम करायला मिळालं तर जिल्ह्यामध्ये अनेक योजना चांगल्या आणता येतील. गोरगरिबांना जिल्हा परिषदच्या माध्यमातून जी अपेक्षा आहे ती पूर्ण करण्यासाठी सातत्यपूर्ण मी काम करेन आणि व केंद्रात आणि राज्यात असलेल्या सत्तेचा उपयोग माझ्या गोरगरीब जनतेसाठी करून देण्याची संधी मला मिळू शकते.